नमस्कार रसिक श्रोते हो, सुप्रभात. कल्पनाच टॉक शो या आपल्या पॉडकास्ट सिरीजमध्ये मी कल्पना पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या आपल्या पॉडकास्टमध्ये आपण बोलणार आहोत एक अतूट नातं, एक शाश्वत बंध भाऊ आणि बहिणीचं, आणि त्या नात्याचं सुंदर प्रतीक म्हणजे रक्षाबंधन. श्रावण महिन्यातील पौर्णिमा म्हणजे असा एक दिवस जो सागरालाही शांत करते आणि नात्यांनाही दृढ करते. हा दिवस म्हणजेच नारळी पौर्णिमा. विशेषतः कोळी बांधवांसाठी ह्या दिवसाचं अतिशय खास असं महत्त्व असतं. या दिवशी समग्र कोळी बांधव समुद्राचं पूजन करतात आणि समुद्राला नारळ अर्पण करतात. समुद्राला नारळ अर्पण करून ते समुद्रदेवतेची कृपा आणि संरक्षण यासाठी प्रार्थना करतात. याच दिवशी दुसऱ्या एका सुंदर आणि पवित्र नात्याचाही उत्सव साजरा होतो आणि तो उत्सव, तो सण म्हणजे रक्षाबंधन. राखी म्हणजे फक्त एक धागा नाही, ती असते प्रेमाची, काळजीची आणि जबाबदारीची एक पवित्र गाठ. जेव्हा बहीण आपल्या भावाच्या हाताला राखी बांधते तेव्हा ती फक्त त्याला शुभेच्छा देत नाही, तर आपल्या भावाचं रक्षण, यश आणि दीर्घायुष्याची प्रार्थना करते. आणि भाऊ कोणत्याही संकटात बहिणीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं वचन तिला देतो. पण या सणाचं मूळ केवळ कौटुंबिक प्रेमातच नाही, तर त्याची पौराणिक आणि ऐतिहासिक मुळेही खूप खोलवर रुजलेली आपल्याला पाहायला मिळतात. या रक्षाबंधनाची सर्वात प्रसिद्ध कथा आपल्याला महाभारतात ऐकायला मिळते आणि ती कथा म्हणजे श्रीकृष्ण आणि द्रौपदी यांची. शिशुपालनाचा वध करताना श्रीकृष्णाच्या बोटाला दुखापत होते आणि रक्त येऊ लागतं. तेव्हा द्रौपदी कशाचाच विचार न करता तिच्या साडीची एक चिंधी काढून कृष्णाच्या बोटावर बांधते. हाच तो क्षण, एक बहीण भावाच्या रक्षणासाठी पुढे येते आणि साक्षात भगवान श्रीकृष्ण तिला वचन देतो की जेव्हा कधी तुझ्यावर संकट येईल तेव्हा मी तुझ्या मदतीला धावून येईल. आणि या वचनाचं प्रत्यक्ष उदाहरण आपल्याला दिसतं जेव्हा चीरहरणाच्या प्रसंगी कृष्ण द्रौपदीला अपार वस्त्र पुरवतो.
असं हे रक्षाबंधन म्हणजे केवळ राखीचं नातं नाही, तर विश्वासाचं नातं आहे. माझ्याही आयुष्यात दोन खास माणसं आहेत, अमृत आणि अरुण. माझे लहान भाऊ, वयाने लहान पण मनाने मोठे. जीवनाच्या कितीतरी वळणांवर मी अडखळले, थांबले, पण ही दोन भावंडं माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. माझा मोठा भाऊ अमृत, ज्याच्या नावातच अमृत आहे, त्यानं कायमच गोड बोलून समजून घेत माझं मन जिंकलं. आणि अरुण जरी धाकटा असला तरी त्याच्या डोळ्यामध्ये माझ्यासाठी असलेली काळजी आणि हृदयात असलेला अभिमान मला नेहमी जाणवतो. राखी बांधताना हातावर एक धागा असतो, पण मनात मात्र त्यांच्याविषयी प्रेम, त्यांचा पाठिंबा आणि आधाराचं एक अदृश्य कवच असतं. अमृत आणि अरुण, आज राखी पौर्णिमेच्या दिवशी तुमचं अस्तित्व माझ्या आयुष्यात किती अमूल्य आहे हे पुन्हा एकदा मला अधोरेखित करावंसं वाटतं. तुमच्यासारखे भाऊ लाभणं हे माझं परमभाग्यच आहे. रक्षाबंधनाच्या या पवित्र दिवशी तुम्हा दोघांनाही मनापासून धन्यवाद आणि माझ्याकडून खूप सारं प्रेम. आज जरी काळ बदलला असला तरी या सणाचं मूळ भावनिक मूल्य तेच आहे. अलीकडच्या काळात मुली पोलीस, सैनिक, डॉक्टर अशा अनेक सामाजिक रक्षण करणाऱ्या व्यक्तींनाही राखी बांधतात. कारण आजची राखी केवळ भावाला नव्हे, तर संरक्षणाच्या भावनेला समर्पित असते. राखीच्या या धाग्यात नात्याची ऊब आहे, आठवणींचं गाठोडं आहे आणि एक न दिसणारा पण फारच मजबूत असा बंध आहे. लहानपणीची भांडणं, खाऊसाठीचा हट्ट, अभ्यासातली स्पर्धा आणि मोठेपणीचं एकमेकांना समजून घेणं, या सगळ्या गोष्टी राखीच्या एका छोट्या धाग्यात गुंफलेल्या असतात. तर रसिक श्रोते हो, रक्षाबंधन म्हणजे फक्त सण नाही, तो आहे भक्तीचा, नात्यांचा आणि संस्कृतीच्या गौरवाचा उत्सव. आपणही या रक्षाबंधनाला फक्त राखी न बांधता एकमेकांच्या भावनांना, स्वप्नांना आणि अस्तित्वाला जपायचं वचन देऊया. एक धागा प्रेमाचा, एक वचन विश्वासाचं. रक्षाबंधनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या भागात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूच एका नव्या विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.